नमस्कार. आपण JanadarpanNews च्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांच्याशी एक धावता संवाद साधत आहोत. तर येणाऱ्या या पूर परिस्थितीमध्ये या मोहोळ तालुक्यातील शेतकरी या पुरामुळे खचलेला आहे. मग या शेतकऱ्याला पुन्हा उभा करण्यासाठी किंवा या शेतकऱ्यांना सरकारने तातडीची मदतसुद्धा अद्याप दिलेली नाही, या संदर्भात एक विचारविनिमय चर्चा करण्यासाठी आपण प्रभाकर भैया देशमुख यांच्याशी संवाद हितगुज साधत आहोत. अ, भैयासाहेब नमस्कार.
नमस्कार.
तर या पूर पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना अद्याप सरकारने एक रुपयाही मदत केलेली नाही आणि ही येणारी जी दिवाळी आहे या संदर्भात आपण शेतकऱ्यांना काय सांगाल?
सांगाल म्हणजे खरोखरच ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये माझ्या सोलापूर जिल्ह्याबरोबर मोहोळ तालुक्याबरोबर ज्या ज्या भागातनं नद्या आहेत, सीना नदी असो, भोगावती असो, भीमा असो, इतर जिल्ह्यातल्या नद्या असो, ह्या नद्यांना ढगफुटी सदृश्य पावसामुळे अक्षरशः भयानक मोठा महापूर आल्यामुळे सगळ्या नदीकाठच्या गावगावच्या शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांची पिकं बागांची वाट लागली, घराघरात पाणी जाऊन अक्षरशः मोहोळ तालुक्याची तर अवस्था अशी आहे, एकुरके, नरखेड, भोयरे, डिकसळ, आष्टे, घाटणे, साबळेवाडी, पांडवाजी पोपळी, मुंडेवाडी, नांदगाव, लांबोटी, सावळेश्वर, अर्जुन सोंड, कोळेगाव अक्षरशः वाट लागलेली आहे. घरात काड्याची पेटी सुद्धा राहिलेली नाही. गॅस वाहून गेलाय, कपडे वाहून गेले, धान्य वाहून गेलं, किराणा बाजार वाहून गेला, वह्या पुस्तक माझ्या ह्या विद्यार्थ्यांची वाहून गेले, अक्षरशः जनावर वाहून गेलेत, कितीतरी जीव गेला मुख्य जनावरांचा. आणि अशा परिस्थितीत गेल्या दोन महिन्यापासून दीड महिन्यापासून अशा परिस्थितीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांनी यांनी प्रत्यक्ष माढा असो, सीना दारफळ असो, सगळ्या भागाची पाहणी करून त्यांनी आधार देण्याचं काम केले. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब ते चार दिवसाआड येऊन पूरग्रस्तांना भेटतात. परंतु दुःख असं वाटतंय, सरकारचा वेग आहे, परंतु ज्या दिवाळीच्या तोंडाला उद्या पहिली आंघोळ आहे, पण माझ्या शेतकऱ्याची लहान लहान लेकरं अक्षरशः त्यांच्या डोळ्यातनं पाणी येतंय. जो नोकर वर्ग आहे, ज्याची पगार चालू आहे, त्याच्या घरातनं लाडू हातात घेतलेला बारका पोरगा त्या शेतकऱ्याच्या पोराला डोळ्यापुढे दिसलं, मम्मी मम्मी आपल्यात मिठाई केली नाही का, लाडू केली नाही का, तो ते राजूच्या हातात लाडू आहे. ही बघून अक्षरशः आमच्या सुद्धा डोळ्यात पाणी येते की अजून नवीन कपडे, पहिली आंघोळ्या उद्या दहा हजाराची बऱ्याच जणांना अजून तातडीची मदत त्या घरात पाणी गेलेल्याला जमा झालेली नाही. हेक्टरी ज्यांचं नुकसान झालेलं आहे, काय अतिवृष्टी झालेली आहे, नदीकाठची गावं सोडून टाकळी, पेनूर, पाटकुला असो, शेटपळगण असो, तुमचा वाघोली असो, इतर तालुक्यातले असो, त्यांचे अतिवृष्टीत नुकसान झालेले आहे. त्यांची बी अजून बत्तीस हजार आठशे रुपये जाहीर केलेले हेक्टरी नुकसान भरपाई जमा नाही.
दुःख वाटतंय. तातडीनं शासनाने खरंच आता सुट्ट्याचा विचार न करता उद्याच्या उद्या त्वरित ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांची, जनावरांची असू द्या, एकीकडे शेती पंपाचा पुरवठा अजून सुरळीत चालू नाही. एकुरक्यापासून मी आज आठ दिवस झालं येशी आणि कार्यकारी अभियंत्याच्या संपर्कात आहे, त्यांना सांगतोय. साबळेवाडी पांडवाई पुपळीचे सरपंच आलते माझ्याकडे काल, त्यांच्याशी चर्चा केली. पूर्ण त्या गावापासून बऱ्याच गावागावच्या अजून विद्युत पुरवठा बंद आहे, त्यामुळे मुख्य जनावरांचं पाण्याचं पाणी कडेला असून, घराच्या कडेला असून सुद्धा पाणी पिण्याचा हाल होत आहेत. अशा परिस्थितीत तातडीनं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी स्वतः लक्ष घालून आणि अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री तथा कर्तव्यदक्ष अर्थमंत्री आहात तुम्ही, तरी त्या पाडव्याच्या आधी एक दिवस तरी त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करून त्या लहान लेकराच्या हातात आम्हाला लाडू दिसू द्या, तर त्या शेतकऱ्यांच्या लेकराच्या अंगावर कपडे येतील, दिवाळी साजरी करू द्या. ही काळी दिवाळीच आहे. माझ्या शेतकऱ्यांच्या जीवनात नैसर्गिक आपत्ती आहे, सरकारचा दोष नाही, परंतु तुम्ही आर्थिक मदत जाहीर केलेली असताना अजून खात्यावर पैसे जमा नाहीत, हेच आम्हाला दुःख वाटतंय. घाटण्याचे काही शेतकरी आहेत, कोळेगावचे आहेत, आप्पासाहेब देशमुख असो, तुमचे ते संतोष देशमुख असो, काही जणांची नावं संबंधित ग्रामसेवक असो तलाट्यात करणं वगळी गेलेली ती, आणि काही जणांना घरात पाणी आलं म्हणून दहा किलो अन्न रेशनचा माल दिलेला आहे आणि त्याला दहा हजाराची तातडीची मदत नाही, त्याचं नावच नाही, मग त्याला दहा किलो माल कसा काय दिला, तो पात्र कसा झाला, ह्याची पण चौकशी माननीय जिल्हाधिकारी आदरणीय देव माणूस आहेत आशीर्वाद साहेब यांनी केली पाहिजे. पुढच्या वर्षीच्या दिवाळीला तर निदान माझ्या शेतकऱ्याच्या आनंदाची दिवाळी यावी. आणि या बाबतीत दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना मी विनंती करतोय की या चालू पावसामुळे नदीकाठच्या भीमा असो, भोगावती असो, सीना असो, इतर गावचा असो, नदीकाठच्या शेतकऱ्यांची ऊस अक्षरशः पाण्यात आहेत, ऊसाचं नुकसान होतंय. एकतर पाऊस पडण्यापूर्वी तांबेरा, पुन्हा हुमणी आणि पांढरी माशी रोग लागलेला आहे. आणि आता तुम्ही जर एक एक अकराला जर परवानगी देत असाल असं समजतंय, मी तातडीने महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मागणी करतोय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी निवेदन पाठवलेलं आहे की शेतकऱ्यांचं ऊसाचं नुकसान होऊ देऊ नका, कारखान्याचंही नुकसान होणार आहे, तर तातडीनं येत्या दोन दिवसात ऊस पुरवठा कारखाना चालू करायला मोळ्या टाकायला परवानगी द्यावी. काही कारखाने चालू झालेले आहेत, त्यांचा सुद्धा ऊस आता तुटून माझ्या शेतकऱ्याच्या रानात पडलाय, कारण पाण्यामुळे ते आतनं पोकळ होऊन ऊस वजन कमी होणार आहे, रिकव्हरीवर परिणाम होणार आहे त्याचा. दादासाहेब निळ पत्रकार आहेत, खरंच प्रामाणिकपणे ते तळागाळातल्या व्यथा जाणून घेतात. आमचे उमेश माने तालुका कार्य कार्याध्यक्ष आहेत, बिरू वाघमोडे भटके मुक्त धनगर समाजाचे अल्पसंख्याकचे मोहोळ तालुका अध्यक्ष आहेत. तर अतिशय जबाबदारीने जनहित शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आम्ही मिळून काम करतो. त्यामुळे या सरकारला, महायुतीला मी विनंती करतोय की तातडीनं साखर कारखाने सोलापूर जिल्ह्यातले असो, महाराष्ट्रातले असो, चालू करण्यासाठी परवानगी द्यावी आणि हे पूरग्रस्तांच्या आणि इतर अतिवृष्टी झालेल्या भागातल्या लोकांची, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई पाडव्याच्या आदल्या दिवशी खात्यावर जमा करा, तर दिवाळीचा पाडवा माझ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर टवटवीत दिसेल, आनंद दिसेल.
बरोबर आहे भैयासाहेब. त्याचबरोबर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा लागलेल्या आहेत, त्याबद्दल सुद्धा आपलं थोडक्यात मत दोन शब्दामध्ये व्यक्त करा.
मोहोळ तालुक्यामध्ये आता पहिलं सुद्धा सोडत झाली होती. पेनूर जिल्हा परिषद गटातनं जनरल पुरुष पडलं होतं आणि परत अजून जनरल पुरुष पडले म्हणल्यानंतर खरंच देवाला रात्रंदिवस जो भैया देशमुख शेत
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळते. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएससी ब्लॉक, पत्रा शेडसाठी लागणारे structural steel, angle, channel, square and round pipe सुद्धा मिळतील. आणि एकाच ठिकाणी सर्व साहित्य बांधकाम, स्टील, मेटारोल स्टील, सर्व कंपनीचे सिमेंट, वॉटरप्रूफिंग लिक्विड, ॲस्ट्रल प्लंबिंगचं साहित्य व ॲस्ट्रल कंपनीचे बाथ फिटिंग, फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड आणि हार्डवेअर सुद्धा आता उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, M I D C Akkalkot road, Anant Tara lawn समोर, सोलापूर.